पहिल्यांदा मी सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो. मुंबई Congress चा जनरल सेक्रेटरी Mahendra Mungekar या नात्याने सुप्रीम कोर्टाचे Congress पक्षाच्या वतीने आणि सर्व जनतेच्या वतीने आम्ही आभारी आहोत. महानगरपालिकेत जो चाललेला 4 वर्षापासून जो भ्रष्टाचार आहे, या भ्रष्टाचाराला सगळे मुद्दे आम्ही वारंवार मोर्चाच्या नेतृत्वाने लोकांसमोर आणलेले आहेत. नालेसफाई आता पावसाळा तोंडावर आलेला आहे, तेव्हा मुंबई पुन्हा पुन्हा एकदा तुडुंब होणार हे नक्की आहे. कारण बराचसा अजून गटरातला गाळ निघालेला नाही आहे, नालेसफाई पूर्णपणे झालेली नाही, फक्त खोटे दावे करतात, खोट्या विश्वासाने सांगतात लोकांना की आम्ही हे केलं आणि ते केलं, झालेलं तर काहीच नाही आहे. मिठी नदी आत्तापर्यंत साफसफाई पूर्ण झालेली नाही आहे मिठी नदीची. दरवर्षी मिठी नदीसाठी शासनाचा करोडो रुपये फंड जातो, पण मिठी नदीचा गाळ काढला जात नाही, तो तिथेच ठेवतात आणि पुन्हा तो आतमध्ये जातो, त्या पैशाचं पाणी होऊन जातं.
कुठल्या कुठल्या मुद्द्यांवरती आता तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
आम्ही आता निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आमच्याकडे भरपूर मुद्दे आहेत. आत्तापर्यंत महापालिकेत 4 वर्ष झालेला भ्रष्टाचार, शासनाचा निधी पूर्ण पाण्यात गेलेला आहे, कामं झालेली नाहीत, अर्धवट सगळ्या ठिकाणी खड्डे खणून ठेवलेले आहेत, लोकांना चालण्याची पण आता सुविधा नाही. रोडवरती प्रत्येक गल्लीत जा तुम्ही, सगळीकडे खड्डे खणलेले आहेत, कामं पूर्ण झालेली नाहीत. आता तोंडावर पावसाळा आलेला आहे, आता ही कधी होणार कामं? आमच्याकडे मुद्दे भरपूर आहेत. महापालिकाच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आमची पूर्ण तयारी आहे आणि आमच्याकडे मुद्दे देखील भरपूर आहेत.